देवा असं नशीब फुटकं घेऊन जगण्यापेक्षा त्या नशिबाला काढी लाव. शब्द काय? तुका म्हणे माझे जाळोनी संचित. संचित म्हणजे नशीब, नशीब म्हणजे नशीब, प्रारब्ध म्हणजे नशीब, तकदीर म्हणजे नशीब, ललाट म्हणजे नशीब आणि लक म्हणजे नशीब. लय शब्द सांगितले पाच सहा आता मी, बाजाला एवढंच बरं असू द्या. हे नशीब जाळून टाक नशीब. बरं मला सांगा, जाळता काय येतं? जे दिसतं ते का जे दिसत नाही ते? हा रुमाल आहे समजा, पेटवायचा म्हणलं तर पेटवता येईल का नाही? जाऊ द्या महाराजाचा त्याचा होगाई का व्हायला. बरं पेटवता येईल, काही दिसल ते पेटवता येईल. एखादा म्हणला काय तो माणूस कस काय, म्हणले कपडे तर लय भारी घालतो, स्वभाव कस काय? काय त्याच्या नशिबाला पेट, त्या स्वभावाला पेटवायचंय. स्वभाव दिसल का? नाही दिसत. माणुसकी दिसती का? नाही. बाकीच्या काही पाप पुण्य दिसत नाही. तसं नशीब दिसतं का? नाही. पण नशीब जाळा याचा अर्थ एक आहे, नशीब बदला बदला. बरं नशीब जर, आता इथेही प्रश्न आहे, वेळ संपली. नशीब जर बदलावता आला असतं, मला सांगा रामाने स्वतःच्या बापाचं का नाही नशीब बदलवलं? चार पोरं होते दशरथ राजाला, चार, एकही पाणी पाजायला राहिला नाही. ज्या रामाने गिधाडाची उत्तर क्रिया केली, गिधाडाला पाणी पाजलं त्या नाशिक त्र्यंबकेश्वरच्या तिथं जवळ गोटी सर्व तीर्थ टाकेतला, हा मग गिधाडाला पाणी पाजतो राम, पण बापाला पाणी पाजायला हजर नाही. हे निदान त्याचा आपला पोरगा आहे, पोराच्या हाताने पाणी पिण्याचं तरी भाग्य पाहिजे होतं देवाच्या बापाला. मरणाच्या समयाला चार पोरातलं एकही पोरगा हजर नाही. देवाचं नशीब, बापाचं नशीब. मग देवाने जग सगळ्याचे नशीब बदलवले, बापाचं बदलवलं नाही. याचा अर्थ नशीब बदलवता येत नाही. बोला पटकन दोन मिनिटात. मला सांगा, जिचा बाप राजा आहे, जिचा सासरा राजा आहे, जिचा राज नवरा हा जगाचा राजा आहे, ती सीता माता साडे तेरा वर्ष आपल्या पंचवटीमध्ये उशाला दगड घेऊन झोपली नाशिकला, आणि सहा महिने राक्षसाच्या बंदी खाण्यात आहे. त्यांनी स्वतःच्या बायकोचं नशीब नाही बदलवलं. जाऊ द्या, त्याचे पूर्वज हरिश्चंद्र आणि तारा राणी, हरिश्चंद्र राजा आजही खरं बोलणाऱ्या उदाहरण द्यायचं म्हणलं तर हरिश्चंद्राचा दाखला दिला जातो. त्या हरिश्चंद्राला स्वतःची बायको आणि मुलगा बाजारात शेळ्या मेंढ्यासारख्या विकायची वेळ आली. का नाही राजा देवानी अशा प्रामाणिक राजाचं नशीब बदलवलं? जाऊ द्या तो विषय. सध्या आळंदीमध्ये ज्ञानोबारायांची कथा चालू आहे माझी. ज्ञानोबारायांच्या आई वडिलांचं मला सांगा, अहो पांडुरंगाचे वारकरी येते, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेने असं काय केलं होतं का त्यांना मरावं लागलं? आणि छोट्या छोट्या निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या देव अवतारी लेकरांना आई बापाशिवाय वनवासी जीवन काढावं लागलं. तेव्हा पांडुरंगाने यांचं नशीब का नाही बदलवलं? नशीब बदलवता येत असतं तर यांचं बदलवलं असतं का नसतं? असतं. आणि जर नशीब बदलवता येत नाही तर tukaram maharaj तरी आग्रह का करतात माझं नशीब बदला?
हा फार शंका समाधानाचा विषय आहे. महाराज म्हणतात देवा तू कधी कधी नशीब बदलवतो. सुदाम देवा नावाचं ब्राह्मणाचं नशीब बदलवलं, दरिद्री ब्राह्मण, पण त्याला शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. मग त्याच्या अर्जाखाली माझा अर्ज घे. आपल्याकडे म्हणे देवा म्हणून तर तुझ्याकडे वशिला लावतो. एक म्हणे ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशिला. याचा अर्थ असा आहे, एक जवळ काही विशेष माणसाची कामं केले जातात. जाऊ द्या, तुम्हाला एक सोपं सांगतो. एखाद्याने भयानक गुन्हा केला तर सर्वात क्रूर शिक्षा आपल्याकडे कोणती आहे? फाशी, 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 कायम फाशी. वरच्या कोर्टात, वरच्या कोर्टात, सुप्रीम कोर्टात, हाय कोर्टात फाशी कायम ठेवली त्याची. आता तो मरणार, तरी पण शेवटचा एक चान्स आहे त्याला. त्यांना राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज करावा. राष्ट्रपतीने दयेचा अर्ज जर छाननी केली, वाचला, अभ्यास केला, चिंतन केलं, लक्षात आलं हा माणूस मुळात वाईट प्रवृत्तीचा नाही, यांनी स्वतःच्या परिवाराचं संरक्षण करण्याच्या निमित्ताने प्रतिकार केला आणि त्याच्यात समोरचा माणूस मेला. बरं, तो मेला तो काही महात्मा नव्हता, तो डांबरटच होता, सगळ्याला त्रासच द्यायचा. याच्या निमित्ताने गावाची पिढा गेली, समाज आता सुटकेचा श्वास टाकला. बरं, तो मेला तो वाईट आहे, फक्त याच्या हातून मेला आणि हा माणूस जगला, हा गावाचा आधारस्तंभ आहे. यांनी स्वतःच्या विहिरीचं पाणी लोकांना दुष्काळात गावाला दिलं, यांनी गावाच्या मंदिराला मदत केली, यांनी शाळेला मदत केली, यांनी गावातल्या कितीतरी लोकांच्या गरीबाच्या लेकीच्या लग्नामध्ये स्वतःच्या घरचं अन्नदान केलं. हा माणूस गावचं भूषण आहे, परिसराचं नाक आहे. आणि या माणसाला जर नकळत घडलेल्या गुन्ह्याबद्दल फाशी दिलं तर याच्या चार मुली आहेत, याचं अपंग मुलगा आहे, याची मोतीबिंदूचं ऑपरेशन केलेली पत्नी आहे, याचा अर्धांगवायूचा झटका आलेला बाप जिवंत आहे. हा जर गेला या परिवाराची वात वाताहात होईल आणि एका चांगल्या माणसाचं जीवन बर्बाद होईल. याच्यापेक्षा याला दयेचा अर्ज स्वीकारू आणि सुधारण्याची संधी देऊ. राष्ट्रपतीकडे तो हक्क आहे का नाही? आहे. आणि त्यांनी काय एकदा फाशी याची रद्द केली तर न्यायाधीच्या समोरून जरी गाडी पिंग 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 गेला तरी काही करणार नाही का? तसं देवा या विश्वाचा राष्ट्रपती तू आहे, विश्वाचा मालक तू ये. जरी माझ्या नशिबात तुझी भेट एवढ्या लवकर नाही तर माझा अर्ज घे. तू का म्हणे माझे जाळोनी संचित आणि करीवो उचित भेट दे, मला भेट द्या. ती भेट देण्यासाठी महाराज देवाचं कौतुक करतात, देवाची स्तुती करतात.